मंडळी, आपण आलो आहोत जेतवनामध्ये संघाराम येथे. संघाराम म्हणजे नेमकं काय आणि भगवान बुद्धाने या ठिकाणी जेतवनामध्ये काय केलं त्याचा इतिहास आपल्याला गुरुजी सांगतायत. अ, गुरुजी सांगा जरा.
या प्रमुख संघारामामध्ये तथागत भगवान बुद्धांनी आपल्या धम्माचा पंच्याहत्तर टक्के उपदेश केलेला आहे. याच संघारामामध्ये प्रत्येक सुत्त जे भगवान बुद्धांनी स्वतःच्या मुखातून लोकांना उपदेश केलेला आहे आणि स्वतःच्या मुखातून उपदेश केलेल्या प्रत्येक गाथेला सुत्त असं म्हटलं जातं. आणि भगवान बुद्धांच्या महानिर्वाणानंतर ज्या गाथा तयार झाल्या आणि लोकांचा धम्माचा उपदेश केला त्याला गाथा म्हटलं जातं. अशा पद्धतीने या संघारामामध्ये महामंगल सुत्ताचा उपदेश केला आणि महामंगल सुत्तामध्ये तथागत भगवान बुद्धांनी अडतीस मंगल सांगितलेलं आहे. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने एक देवता या ठिकाणी आली आणि भगवान बुद्धांना विचारते की या ठिकाणी एवं मे सुतंग एकं समय, मी असं ऐकलं आहे की या ठिकाणी जगामध्ये अनेक मंगल आहेत, पण सर्वात उत्तम मंगल कोणतं? तर या ठिकाणी भगवान बुद्धांनी उत्तम मंगलाचा उपदेश या संघारामामध्ये केलेला आहे. आणि मगाशी आपण ऐकलं या ठिकाणी की तथागत भगवान बुद्धांनी चिंचा नावाच्या भगिनीचा या ठिकाणी तिचं परिवर्तन केलं आणि तेव्हाचा जो उपयोग सांगून तिचं परिवर्तन केलेलं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी भगवान बुद्धांनी विशाखाला सुद्धा उपदेश केलेला आहे. विशाखा सुद्धा ह्या महा संघारामामध्ये तिने हे केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने या संघारामाला अत्यंत असं महत्त्व आहे. आणि
गुरुजी, चिंताचं त्यांनी मतपरिवर्तन केलं तर नेमकं काय झालं होतं सांगाल का?
चिंचा नावाची भगिनी या ठिकाणी तथागत भगवान बुद्धाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत होते आणि तिला बदनाम करत असताना भगवान बुद्धांनी तिचं अगदी योग्य रीतीने तिचं मतपरिवर्तन केलं. जे निघंटक लोकांनी तिला या ठिकाणी पाठवलं होतं की तू भगवान बुद्धाला बदनाम कर, आणि असे बदनाम करत असताना भगवान बुद्धांनी अगदी हसत हसत त्या चिंचाला या ठिकाणी उघडं पाडलं आणि तिचं जे काय षडयंत्र होतं की भगवान बुद्धाला बदनाम करण्याचं, की भगवान बुद्धांनी अशा अशा प्रकारे आपल्याबरोबर व्यभिचार केलेला आहे असं तिचं म्हणणं होतं, आणि तिचं म्हणणं खोटं ठरवून खरे जगासमोर लोकांसमोर तिला या ठिकाणी अगदी उघडं पाडलेलं आहे. अशा पद्धतीने या संघारामामध्ये अत्यंत असं या संघारामाचं महत्त्व आहे.
गुरुजी, तुम्ही विशाखा म्हणालात, तर विशाखा ही भगिनी नेमकी कोण होती?
विशाखा ही भगिनी अशी होती, तिचे पती पुण्यवर्धन आणि सासरे मिगार श्रेष्ठी या याच्याकडे ते नांदत असताना सुरुवातीला तिच्या तिचं लग्न झालं आणि लग्न झाल्याबरोबर या ठिकाणी तथागतांना भेटायला आली. भेटायला आल्यानंतर तिच्या अंगावरती आभूषणं होती, दागदागिने होते आणि ते दागदागिने एवढे होते आणि या संघारामामध्ये खऱ्या अर्थाने जे लोक महिला भगिनी बसल्या होत्या आणि त्या साध्या सोप्या म्हणजे अगदी साध्या याच्यामध्ये कपड्यामध्ये बसलेले होते, अंगावरती कसल्याही प्रकारचे दागदागिने नव्हते आणि हे तिला बरं वाटलं नाही आणि म्हणून तिचं सगळं दागिने उतरवले आणि गाठोड्यामध्ये बांधून बाजूला ठेवले आणि बाजूला ठेवल्याच्या नंतर ती विशाखा उठली आणि आपल्या महालाकडे निघून गेली आणि महालात गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की आपण दागिने उतरवलेले आहेत आणि दागिने उतरवलेले असताना ते भगवान बुद्धाच्या विहारामध्ये राहिलेले आहेत. मग पुन्हा तिने आपल्या दाशीला सांगितलं. दाशी या ठिकाणी सांगत असताना तथा तथागताच्या जर त्याला स्पर्श झाला असेल तर ते दागिने आणू नको आणि अशा पद्धतीने विचारल्यावर खरोखरच या ठिकाणी तथागतांनी ते दागिने आनंदाला उचलून ठेवायला सांगितले होते आणि आनंदाने उचलून ठेवले होते. भगवान बुद्धांच्या बाजूला असल्यामुळे या ठिकाणी त्यांचा स्पर्श झाला होता. मग पुन्हा विशाखाने सांगितलं जर त्यांचा स्पर्श झाला असेल तर अजिबात ते दागिने आणू नको. मग ते दागिने घ्यायचं कोणी, कारण भगवान बुद्धाकडे पण तशी परिस्थिती नव्हती. भगवान बुद्धाने एक पैसा जवळ ठेवायची परवानगी नव्हती आणि त्या संघाचा तसा नियम होता. आणि मग विशाखाने त्या दागिन्याचा लिलाव केला. त्या लिलावामध्ये स्वतःच ते दागिने विकत घेतले आणि ते विकत घेतलेल्या दागिन्याचा पुन्हा नऊ करोड त्याचे किंमत झाली. असा अठरा करोडचा या ठिकाणी त्यांनी विहार बांधला विशाखाने आणि तो विहार करत भगवान बुद्धांना धम्माचा उपदेश करण्यासाठी, धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी ते विहार भगवान बुद्धांना दान करण्यात आलं. त्याला पूर्वाराम विहार असं म्हटलं जातं. आजही त्या ठिकाणी त्याची वास्तू आपल्याला पाहायला मिळते. जय भीम, नमो बुद्धा.
जेतवनचा हा परिसर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे प्रचंड मोठा आहे. खरं तर याचं किती मोठा आहे याची नोंद इथे कुठे दिसत नाही. मात्र हे संपूर्ण जेतवन जे आहे भगवान बुद्धाच्या कार्याला, धम्माच्या कार्याला दान करण्यात आलं होतं. ते अनाथ पिंडकाकडून आज हे सगळं आपल्याला पाहायला मिळतंय ते केवळ सम्राट अशोकाच्या दिव्य दृष्टीमुळे, कारण भगवान बुद्धाचा इतिहास जो आहे जो काळाच्या पडद्याआड गेला, म्हणजे आज आपल्याला जे दिसतंय उत्खनन केलेलं दिसतं सगळीकडे, हे उत्खनन म्हणजे जमिनीखाली शहराच्या शहरं गाडली गेली असं आपण म्हणूया. आणि मग खोदकाम केल्यानंतर एक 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 शहर उलगडत गेलं. आणि हे खोदकाम अशोकाने ज्यावेळेस त्याने वेगवेगळ्या वास्तू बांधल्या, जवळजवळ चौऱ्याऐंशी हजार वास्तू बांधल्या, त्या चौऱ्याऐंशी हजार वास्तूंचं जतन अशोकाने केलंच, परंतु काळाच्या ओघामध्ये हे सगळं पडद्याआड गेलं होतं. आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे ब्रिटिशांनी ब्रिटिशांचे आपल्यावर खरं म्हणजे उपकार मानायला पाहिजेत, ब्रिटिश पर पुरातत्वशास्त्रज्ञांचे, त्यांनी जमिनीखालून ह्या सगळ्या गोष्टी खोदून प्राप्त केल्या आणि जगासमोर आणल्या. म्हणजे त्या काळचं बांधकाम, आर्किओलॉजी, तंत्रज्ञान हे सगळं या ठिकाणी लक्षात येतं. हे या जेतवनाचं वैशिष्ट्य आहे. आता आपण निघतोय बोधिवृक्षाकडे. हा बोधिवृक्ष जो आहे त्याचं वृक्षारोपण केलं होतं अनाथपिंडकाने. अनाथपिंडक हा असं म्हणता येईल की जगातला सगळ्यात मोठा दानशूर व्यक्ती बुद्धाच्या काळातील. काय ते नेमकं आपल्याला गुरुजी सांगणारच आहेत.
आता या ठिकाणी आपण बोधिवृक्षाखाली आलो आहोत. अनाथपिंडकाने या ठिकाणी ह्या बोधिवृक्षाची फांदी या ठिकाणी लावलेली आहे आणि हा बोधिवृक्ष त्यावेळेला लावलेला, त्याची बऱ्याच पिढ्या झालेल्या आहेत आणि त्या पिढीचा बोधिवृक्ष या ठिकाणी आजही आपल्याला पाहायला मिळतो. आनंदाच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी हा बोधिवृक्षाची निर्मिती केलेली आहे आणि आनंदाच्या कुठेतरी आठवणी राहाव्यात म्हणून या ठिकाणी ह्या बोधिवृक्षाला आपण आनंद बोधिवृक्ष म्हणून या ठिकाणी आपण पाहतो आहोत. या विभागामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने जगामध्ये असं कोणी दान केलं नाही असं हे जेतवन दान केलेलं आहे, ते अनाथपिंडकाने दान केलेलं आहे. जेत राजाकडून हे सगळं जेतवन त्यांनी या संपूर्ण जेतवनामध्ये मुद्रा, द्रव्य ह्या ज्या गोष्टी आहेत अगदी भव्य प्रमाणात या ह्याच्यावरती मुद्रा अंथरून, ज्या मुद्रा खऱ्या अर्थाने त्याची जवळजवळ अठरा कोटी किंमत असेल अशा पद्धतीच्या मुद्रा या ठिकाणी अनाथपिंडकाने यावरती अंथरून हे जेतवन खऱ्या अर्थाने तथागत भगवान बुद्धांना दान केलेलं आहे आणि दान पारमिता त्यांनी पूर्ण केलेले आहे. एक एक आयुष्य जातं ह्या पारमिता पूर्ण करण्यासाठी आणि भगवान बुद्धाने आपले आयुष्य खऱ्या अर्थाने या पारमिता पूर्ण करण्यासाठी आयुष्य वेचलेलं आहे. आणि जीवनामध्ये त्यांनी दस पारमिता म्हणजे दहा पारमिता या ठिकाणी त्यांनी पार केलेल्या आहेत. एक एक पारमिता पूर्ण करण्यासाठी आपल्याला पूर्ण जीवन जातं. धन्यवाद. जय हिंद.
गुरुजी, मला एक गोष्ट सांगा की जेतवन हे असं वन आहे माझ्या वाचनानुसार की भगवान बुद्धाचा जास्तीत जास्त कालावधी जो आहे आयुष्याचा तो या ठिकाणी गेला, तर त्या त्याविषयी जरा सांगाल का?
या ठिकाणी जवळजवळ आयुष्यातील अर्धे धम्माचा उपदेश आहे तो या जेतवनामध्ये तथागत भगवान बुद्धांनी व्यतीत केलेला आहे. आणि भगवान बुद्ध ऐंशी वर्ष जगले आणि ऐंशी वर्षामध्ये जवळजवळ अर्धा आयुष्य खऱ्या अर्थाने श्रावस्तीमध्ये राहून धम्माचा प्रचार प्रसार केलेला आहे. आणि म्हणून ह्या जेतवनामध्ये सर्व गोष्टीचं जे काही मार्गदर्शन होतं, जे काही धम्म सांगायचं काम होतं ते या ठिकाणी भगवान बुद्धांनी केलेलं आहे. आणि त्यांना जसे आनंद आहे, महामोगलान आहे, सारीपुत्त आहे, त्यांच्याबरोबर राहून त्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी भगवान बुद्धांना मदत केलेली आहे. आणि सर्वांच्या सहकार्य संघाच्या माध्यमातून धम्माचा प्रचार प्रसाराचं काम सर्व भारतवर्षामध्ये तथागत भगवान बुद्धांनी केलेले आहे. आणि त्याचं प्रतीक म्हणून खऱ्या अर्थाने हे जेतवन विहार आणि या जेतवनामध्ये मग धम्मराजिक स्तूप असेल, वेगवेगळे स्तूप असतील, त्या माध्यमातून या स्तूपाच्या माध्यमातून धम्माचा प्रचार प्रसार केलेला आहे.
गुरुजी, जसं अनाथपिंडक चांगला दाता होता तसंच विशाखाही विशाखाने भगवान बुद्धाच्या धम्माच्या धम्माने प्रेरित होऊन बरंच काही केलं, त्याविषयी जरा थोडक्यात सांगाल का?
या ठिकाणी विशाखाने सुद्धा आपल्या जीवनाचा कोणत्याही प्रकारचा विचार न करता विशाखाने भिक्षू संघासाठी म्हणजे वर्षावासामध्ये जे भिक्षू लोक या ठिकाणी यायचे, भिजून जायचे आणि एकच चिवर भिक्षूकडे असायचं, त्यामुळे विशाखाने खऱ्या अर्थाने आठ वर मागून घेतले आणि त्या आठ वराच्या माध्यमातून विशाखाने या भिक्षू लोकांना खऱ्या अर्थाने चिवरदान केलेलं आहे. जे जे भिक्षू खऱ्या अर्थाने आजारी पडतील त्या आजारी भिक्षूंना सुद्धा खऱ्या अर्थाने जेवढे भिक्षू असतील त्यांना जे काय औषध पाणी लागेल, ज्यांना आजारी असल्यानंतर ज्या ज्या गोष्टी लागतील त्याची सेवा करण्याचं काम सुद्धा विशाखाने केलेलं आहे. आणि म्हणून विशाखा ही तथागत भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये अत्यंत असं विशाखाच्या कार्याला महत्त्व आहे. दानशूर विशाखा म्हणून सुद्धा तिला प्रसिद्ध आहे. मिगार माता विशाखा म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे, कारण आता स्वतःच्या सासऱ्याने तिला माता म्हटलेलं आहे आणि त्यांचे सासऱ्याचं नाव मिगार श्रेष्ठी आणि म्हणून त्यांना मिगार माता असं म्हटलेलं आहे. धन्यवाद.
अ, किस्सा गौतमीचा काय किस्सा आहे गुरुजी?
या ठिकाणी किस्सा या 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 जेतवनामध्ये किस्सा गौतमी तिचा एकुलता एक मुलगा या ठिकाणी त्याचं निधन झालं होतं आणि तिला मार्ग सापडत नव्हता. एवढी ती आवेशाने बेधा बेभान झाली होती की माझा मुलगा जिवंत झाला पाहिजे, माझा मुलगा जिवंत झाला पाहिजे आणि कोणीतरी जिवंत करून दिला अशी तिची आशा होती. परंतु ती तिची भाबडी अशी आशा होती, कारण माणूस एकदा निधन झाल्यानंतर तो कधी जिवंत होऊ शकत नाही. याचं प्रात्यक्षिक खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांनी तिला मार्ग दाखवला. काही लोकांनी तिला सांगितलं भगवान बुद्धाकडे जा, भगवान बुद्ध जिवंत करून देतील, परंतु हे सगळं अनित्य आहे. हे भगवान बुद्धांनी धम्मराजिक स्तूपामध्ये किंवा धम्मराजिक विहारामध्ये त्यांचं परिवर्तन केलं आणि त्यांना सांगितलं की तो एक पाच घरच्या मोहरी घेऊन ये, तुझ्या मी मुलाला जिवंत करतो. ज्या ज्या घरामध्ये गेली त्या त्या घरामध्ये कोणाने कोणाचे निधन झालेलं होतं हे तिला कळालं आणि मग तिच्या लक्षात आलं की प्रत्येकाच्या घरामध्ये दुःख आहे, आपलं दुःख काय त्याच्यापेक्षा वेगळं नाही. हे तथागत भगवान बुद्धांनी अनित्यवादाच्या माध्यमातून पटवून देण्याचं काम केलं आणि हे पटवून दिल्यानंतर ते भानावर आली आणि तिच्यामध्ये बदल झाला.
आता आपण आहोत गंधकुटी विहार, म्हणजे जेतवनामध्ये गंधकुटी विहाराची जिथे स्थापना झाली होती हे ते ठिकाण आहे आणि त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत.
Uh, we will go up. Leave your slippers here.
या ठिकाणी हे गंधकुटी विहार तथागत भगवान बुद्धांच्या वेळेला हे गंधकुटी विहाराची निर्मिती केलेली आहे आणि हे गंधकुटी विहार सात मजली हे गंधकुटी विहार होतं.
आवाज आवाज आवाज
पहिले दोन मजले हे सिमेंटचे मजले बांधलेले आहेत. बाकीचे जे मजले होते सात मजले ते चंदनाच्या पाच मजले, चंदनाच्या लाकडाचे पाच मजले तयार केलेले होते. आणि तथागत भगवान बुद्ध खऱ्या अर्थाने या विहारामध्ये निवासासाठी येत होते, या ठिकाणी राहत होते. आणि हे जे सात मजले आहेत, तथागत भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये याला सप्तबोध्यांग असं म्हटलं जातं. आणि सप्तबोध्यांगाचं प्रतीक या नात्याने, सप्तबोध्यांग याचं प्रतीक या नात्याने खऱ्या अर्थाने या विहाराला अत्यंत असं महत्व आहे. भगवान बुद्धांचं निवास आणि भगवान बुद्धांचं ज्या ज्या गोष्टीचं काय निवारण करायचे ते या गंधकुटी विहारातून निवारण करत होते आणि म्हणून ह्या गंधकुटी विहाराला अत्यंत असं महत्व आहे, मी असं सूचित करतो.
मित्र हो, आपण जेतवनात आहोत. भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये जेतवनाचं अनन्यसाधारण महत्व जे आहे ते आपल्याला या व्हिडिओतून लक्षात आलं असेल. जवळजवळ निम्म आयुष्य जे आहे भगवान बुद्धाने या ठिकाणी व्यतीत केलं आणि या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी भारताच्या विविध भागातून लोक यायचे आणि त्यांना त्यांनी वेगवेगळे उपदेश या ठिकाणी केले. अडतीस प्रकारची मंगल कामं जी आहेत ती त्यांनी याच ठिकाणी सांगितली. मृत्यू अटळ आहे, त्याच्याशिवाय आपल्याला काही सुटका नाही आणि मृत्यूशिवाय सुटका नाही हे अगदी सहजरित्या की कोणाच्या घरात मृत्यू झालेला नाही त्या घरातून मोहरी घेऊन या असं सहज त्यांनी सांगितलं आणि ती माता घरोघर फिरत होती. अनेक कथा कथा आहेत. अनाथपिंडकाची कथा म्हटलं तर हे अख्खं वनच्या वन भगवान बुद्धाच्या कार्याला अनाथपिंडकाने समर्पण केलं होतं. तुम्ही आता फिरत आहात, जवळजवळ दोन तीन एकरचा परिसर माझ्या अंदाजानुसार त्याच्यापेक्षा जास्त असेल. या दोन तीन एकरामध्ये दहा एकरचा परिसर आहे, to be precise ten acres. दहा एकरच्या परिसरामध्ये सोन्याच्या मुद्रा अशा पसरवल्या होत्या आणि त्या राजाला दिल्या होत्या आणि तेव्हा हे जेतवन घेतलं आणि भगवान बुद्धाला दिलं आणि त्यानंतर भगवान बुद्धाने जे जे काही केलं ते आज अडीच हजार वर्ष जरी झाले असली तरी तुम्हा आम्हा सगळ्यांना मार्गदर्शक असं आहे. त्या भगवान बुद्धांना पुन्हा एकदा त्रिवार प्रणाम.